Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. यवतमाळ जिल्ह्यातील गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी तसेच लोकसभा निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी यवतमाळ पोलिसांनी सराईत गुन्हेगारांवर कारवाईचा बडगा उचलला असून यावर्षी पाच अग्निशस्त्रे विविध आरोपींकडून जप्त करण्यात आली आहेत. याशिवाय पोलीस रेकॉर्डवर असलेल्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेत बोलावून चांगल्या वागणुकीचे हमीपत्र देखील भरून घेण्यात येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनवणे यांनी दिली आहे.
अ, यावर्षी आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये अ, गुन्हेगारी पाहता विशेषतः शरीराविरुद्ध जे गुन्हेगारी यामध्ये आपण जे अवैध अग्निशस्त्र आहेत त्यामध्ये आपण प्राधान्याने कारवाई करत आहे. यावर्षी आतापर्यंत आपण पाच अग्निशस्त्र विविध आरोपीकडून या ठिकाणी जप जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे आधीचा पूर्व इतिहास असणारे अग्निशस्त्र बाळगणारे जे आरोपी आहे त्यांना बोलवून त्यांचं इंट्रोगेशन फॉर्म भरून त्यांच्या हालचालीवर आपण लक्ष ठेव ठेवत आहेत. लोकसभा निवडणूकच्या धर्तीवर हा विषय महत्त्वाचा या ठिकाणी हाती घेतलेला आहे. अवैध अग्निशस्त्राचा जर आपण विचार केला तर हा जवळपास मुद्देमाल एक ते दीड लाखापर्यंतचा आपल्याला आहे आणि पुण्यामध्ये पाच आरोपी आपण अटक केलेले आहेत.